दरबारात ऐकून जा, तुमचा अधिकार किती मोठा आहे. जगात स्त्री जेवढं करते तेवढं आपण कधीच करू शकत नाही. किती उपकार आहे त्यांचं. पहिला उपकार यांचा तुमच्यावरती, ज्या घरी लहानाच्या मोठ्या झाल्या तर हाताच्या पोटाप्रमाणे ज्या मायबापाने जपलं ना, ती सगळी रक्ताची नाते तोडून आयुष्यभर तुमच्या दारात आल्या. पहिला उपकार. बरोबर का? तुम्ही जाता ना तिकडं हो तरी म्हणा तर नाही तरी म्हणा, मला कळू दे तरी नेमकं काय मी कुठलं आहे ते. अनुभव नाही मला तुम्हाला. येतात ना, येतात ना तुमच्याकडे. पहिला उपकार. अजून किती उपकार? कपाळ तिचं पण कुंकू तुमच्या नावचं लावते ऐका. अरे कपाळ तिचं कुंकू तुमच्या नावचं लावते, गळा तिचा मंगळसूत्र तुमच्या नावचं घालते, हात तिचे चुडा तुमच्या नावचं घालते, पाय तिचे पायामध्ये पैंजण तुमच्या नावचं घालते, पायची बोटं तिचे त्यामध्ये जोडवी तुमच्या नावचं घालते, रक्त ही तिचंच आहे, दूध ही तिचंच आहे, गर्भ ही तिचाच आहे, पण आज सगळ्यात मूल तुमच्या नावचं लावते. यापेक्षा स्त्रीनं काय करावं? किती उपकार आहे, किती उपकार आहे. जगात किती करते तेवढं कोणच उपकार करू शकत नाही. किती लेणं लेतात तुमच्या नावचं. पहिला म्हणजे तुमच्या कपा गळ्यामध्ये मंगळसूत्र असतं, तुम्हाला पुरावा आहे माझं लग्न झालं, पुरावा असतो तुमच्याकडे. तुम्ही तुम्ही कपाळाला काय लावता? कुंकू नाही राय लावता, कुंकू म्हणू नका तुम्ही. आता टिकली टिकली म्हणलं जातं आपल्याकडे नाही का, ते कुंकू कीर्तनापुरतं कपाळाला कुंकू लावता, पुरावा काय? माझं लग्न झालं. गळ्यामध्ये मंगळसूत्र तुमच्या, पुरावा काय? माझं लग्न म्हणजे माझं नाही, तुम्ही बघू नका तसं. ते पुरावा आहे तुमच्याकडे, लग्न झालं. सगळे लेणी तुम्ही यांच्या नावाची लेता, तुमच्याकडे हा पुरावा आहे माझं लग्न झालं. आता इकडं नाही काय पुरावा काय तुमच्याकडे माझं लग्न? मोहिते महाराज करण्याचा म्हातारा होऊन गेला आणि तसाच गोसावी झाला, कुणाला कळतो ते? कुणाला कळतो? अजिबात नाही. जेवढं लेणं लेतात तेवढं कोणी आपण कुणी बी उठावं म्हणा महाराज मी माझ्या बायकोच्या नावाने हे लेणं लेतो, आजचं पाकिट त्याला अजिबात उठू शकत नाही. म्हणून यांचा अधिकार मोठा, म्हणून माय आणि नंतर बाप. तुम्ही कशा हात कृपावंत दयावंत, आणि नंतर केलं काय? अवतार तुम्हा धराय कारण उधराया जन जड जीवा. इथं आल्यानंतर आम्हाला सामान्य जड जीवांचा उद्धार केला. उद्धार केला म्हणजे काय? भगवंताचं नाव आम्हाला माहिती करून दिलं. मामा तुम्ही सांगता भगवंताचं नाव घेतल्यानंतर जीवनाचा उद्धार होतो, देहाचं सार्थक होतंय, वैकुंठाची वाट मोकळी होते. मग मामा जरा आणखी सोपं करून सांगा, आम्ही त्या भगवंताचं नाव घ्यायचं तरी कसं? विठोबा रखुमाई, बोला बाळू मामाच्या नावाने, बोला बाळू मामाच्या नावाने. अवघे दोन मिनिटं आता शांत बसा. तुम्ही हाताने टाळी वाजवली का? वाजवली का? मुखाने नाम घेतलं का आजीबाई? टाळी वाजवली ना, मुखाने नाम घेतलं ना, आता तुम्ही स्वर्गात जाणार. म्हणजे मेल्यानंतर तुम्ही म्हणताल बरं आला, तसं नाही. नाम घेता वाया गेला, ऐसा कोणी देखील ऐसा कोणी ऐकला. मी बिगर पुराव्याचं कधी बोलत नाही. या मामाच्या दरबारात ज्याने कोणी हाताने टाळी मुखाने नाम घेतलं ना त्याची स्वर्गाची वाट मोकळी झाली. हा माझा नाही तर संताचा पुरावा आहे. म्हणून मोठ्या प्रेमाने त्या संताचं नामस्मरण करत असताना माझ्या भगवंताचं सुद्धा नामस्मरण करा. का तर आलेत कशा करता? अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जनाजन जीवा. इथं आल्यानंतर केलं काय? वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुम्ही आहात कसं? तुका म्हणे गुण चंदनाच्या अंगी तैसे तुम्ही जगी संतजन. आला कशा करता? अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जर जीवा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
असो. एकदा ज्या देवाचा दरबार भरणार त्या देवाचं मोठ्या प्रेमाने एक मिनिट नामस्मरण करा. सगळ्यांनी हात वरती करा मोठ्या प्रेमानं. हा जो देवाचा दरबार आहे तो स्वर्गात सुद्धा नाही. तुमचं आमचं भाग्य मोठं. मोठ्या प्रेमाने हात वर करा. सर्व कार्यकर्त्यांनी शूटिंग काढून घ्या, लक्ष द्या. मोठ्या प्रेमाने हात वरती करा आणि त्या आदमापूरच्या राजाचं नामस्मरण चिंतन करा. हात करा. आदमापूरचा राजा माझा बाळुमामा, आदमापूरचा राजा माझा बाळुमामा, आदमापूरचा राजा माझा बाळुमामा, आदमापूरचा राजा माझा बाळुमामा. बोला आदमापूरचा राजा माझा बाळुमामा, आदमापूरचा राजा बाळुमामा माझा, आदमापूरचा राजा माझा बाळुमामा,
आदमापूरचा राजा बाळुमामा माझा.
आदमापूरचा राजा.